बातमी येते मुंबईतनं. मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शिवसेनेकडनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. amit shahांच्या वक्तव्याच्या विरोधामध्ये ठाकरेंची shivsena मुंबईमध्ये आक्रमक पाहायला मिळाली. या सगळ्या आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हृदेश हातीम यांनी. बघूया.
गृहमंत्री amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावरती केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता मुंबईचं राजकीय वातावरण आपल्याला तापत तापताना दिसत आहे. काल देखील पाहिलं की आपण जे जे भाजपचं भाजपकडून आहे जे congress चं जे कार्यालय होतं त्यावरती जे आहे ते त्यावरती जे आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून देखील आपण पाहू शकतो की दादर परिसरामध्ये त्यांच्याकडून आंदोलन आहे ते एकंदरीत करण्यात आलं आहे. काही कार्यकर्त्यांशी आपण थेट बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आज तुम्ही इकडे जे आहे ते आंदोलन करण्याकरता आले, काय तुमची नेमकं मुख्य मागणी आहे?
मुख्य मागणी अशी आहे की इलेक्शनच्या आधी नेहमी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, म- म- महापुरुषांचे नावं घेतात, त्याच्यावरती निवडणुका लढवतात. नेहमी त्याच्यावरती त्यांना असा छुपा विजयी पण भेटलेला आहे. तो विजय कसा भेटलेला आहे आम्ही त्या संसदेत सांगितलेला आहे. पण त्यानंतर असं एकेरी उल्लेख करून बाबासाहेबांना अपमानित केलं आहे. अशा सरकारनी, amit shahनी लवकरात लवकर त्या बाबासाहेबांची आणि समाज बांधवांची माफी मागितली पाहिजे, नाहीतर त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. जर त्यांना लाज असेल तर त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे.
आम्ही एवढे नतद्रष्ट नाही आहोत की कोणाची जाऊन उगीच ऑफिसची तोडफोड करावी. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागलेली आहे. amit shah बद्दल म्हणाल तर आज त्यांना ज्या संविधानावर तुम्ही संसदेत बसला आहात त्या संविधानाचा आदर नसेल, ते संविधान कोणी लिहिलं हे त्यांना माहीत नसेल आणि ज्यांनी लिहिलं त्यांच्याच नावाचा तुम्ही वापर करून त्यांना त्यांच्याबद्दल तुम्ही उपहासात्मक बोलणं हे आम्हाला कदापि मान्य नाही. आम्ही shivsena Uddhav Balasaheb Thackeray या गोष्टीचा निषेध करतोय आणि आम्ही त्यांचा राजीनामा मागतो.
नक्कीच आपण पाहिलं जे डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जे वक्तव्य करण्यात आलं होतं त्यानंतर कुठे ना कुठेतरी आता मुंबईचं राजकीय वातावरण आपल्याला तापताना दिसत आहे. महत्वाचं म्हणजे या हे जे पडसाद किती उमटणार आहे, अजून पुढे किती दिवस असंच आहे जे सत्ताधारी विरोधकांचा राज्यामध्ये किंवा मुंबईमध्ये आंदोलन सुरू राहणार आहे, हे देखील पाहणं मात्र आता येणाऱ्या दिवसांमध्ये तितकंच महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.